नमस्कार मित्रांनो, mutation करून तुम्ही संपत्तीचे मालक होता का? हा प्रश्न आपल्यापैकी अनेकांना पडलेला असतो आणि आपल्या गावामध्ये असलेल्या जे काही रेव्हेन्यू रेकॉर्ड आहे, सात बारा उतारा असेल, प्रॉपर्टी कार्ड असेल किंवा इतर कोणतंही रेव्हेन्यू नोंद असेल, तर अशा ठिकाणी आपल्या नावाची नोंद झाली तर आपण संपत्तीचे मालक होतो का, हा प्रश्न आपल्याला पडतो. आपल्यापैकी अनेक जण या प्रश्नांच्या संबंधी आज गोंधळात आहेत. तर याविषयीच आज मी अतिशय महत्त्वाचा एक व्हिडिओ घेऊन तुमच्या समोर आलेलो आहे. हे विवाद नेमके काय आहेत आणि कायद्यातील mutation संबंधीच्या कायद्यातील तरतुदी काय आहेत ते आज आपण मित्रांनो पाहणार आहोत. तरी पण तत्पूर्वी मित्रांनो, ज्यांनी कोणी अजूनही माझा advocate Pramod Dhokale Simplifying Court Decision हा चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर तुम्हाला विनंती आहे की हा चॅनेल सबस्क्राईब करा, बेल आयकनही दाबा. चॅनेल सबस्क्राईब करणे मोफत आहे, त्याला कोणतीही फी लागत नाही, त्याच्यामुळे तुम्ही तो सबस्क्राईब करू शकता, बेल आयकनही दाबू शकता, म्हणजे असेच व्हिडिओ तुम्हाला मिळतील. मित्रांनो, नेमकं सुप्रीम कोर्टाने त्यांच्या ऐतिहासिक निकालात काय सांगितलेलं आहे ते मित्रांनो आता आपण पाहणार आहोत. मित्रांनो, ज्या शहरामध्ये आपण राहतो, ज्या गावामध्ये आपण राहतो, त्या गावातील जमीन आपल्या नावावर झालेली असते, तिथली संपत्ती देखील आपल्या नावावर झालेली असते आणि ती जी संपत्ती आपल्या नावावर सरकारच्या रेकॉर्डमध्ये सातबारा उतारा असो, भूमी अभिलेख असो, प्रॉपर्टी कार्ड असो, तर इथे जेव्हा आपली न जमीन आपल्या नावावर होते तेव्हा त्याला mutation एंट्री म्हणतात किंवा फेरफाराची नोंद करून ती आपल्या नावावर लागते. उदाहरणार्थ समजा मित्रांनो, मी सोलापूरला राहत असेल तर सोलापूरच्या रेव्हेन्यू रेकॉर्डमध्ये माझं शेत असेल तर त्या शेताची मालकी माझ्या नावासमोर लागली जाते. मित्रांनो, जर मी शहरामध्ये राहत असेल तर महापालिकेकडे किंवा प्रॉपर्टी खात्यामध्ये देखील माझ्या नावावर प्रॉपर्टी कार्डामध्ये उतारा माझ्या नावावरचा प्लॉट होऊ शकतो. अशा रीतीने मित्रांनो, रेव्हेन्यू रजिस्टरमध्ये माझ्या प्लॉटसमोर किंवा माझ्या जमिनीसमोर माझ्या नावाची जी एंट्री असते त्याला mutation एंट्री म्हणतात. मित्रांनो मित्रांनो आता अनेकांना असे प्रश्न असतात की ही mutation एंट्री जर माझ्या नावावर असेल तर मी जमिनीचा निर्विवाद मालक आहे का? मित्रांनो, ह्याच प्रश्नासंबंधी सुप्रीम कोर्टाने एक अतिशय महत्त्वाचा निकाल दिलाय, तो आता आपण पाहूयात. मित्रांनो, अजित कौर विरुद्ध Darshan Singh, civil appeal number दोनशे सव्वीस ऑफ टू थाउजंड टेन आणि ह्या आदेशाचा तारीख आहे चार एप्रिल दोन हजार एकोणीस. या रोजी mutation करून जमिनीचा तुम्हाला मालकी हक्क मिळतो का हा प्रश्न कायमचा धसास लावलेला आहे. त्याच्यामुळे हा व्हिडिओ मित्रांनो शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुमच्या डोक्यातील या प्रश्नांच्या संबंधी असणारा गोंधळ नक्कीच दूर होईल. तर मित्रांनो, चला तर बघूया नेमकं कसं कसं होत राहतं ह्या जमिनीच्या किंवा संपत्तीच्या महसुली नोंदींच्या बाबत. मित्रांनो, जेव्हा एखादी व्यक्तीचा मृत्यू होतो आणि त्याने विल केलेलं नसतं, त्यामुळे त्याची ही संपत्ती ही हिंदू वारसा हक्क कायद्यानुसार त्याच्या वारसांना मिळ-, मिळणार असते हे आपल्याला माहिती आहे. परंतु जर एखाद्या व्यक्तीने विल केलेलंच नाही, त्याचे तीन वारस आहेत, समजा दोन मुली आणि एक मुलगा आहे, आणि जर त्या मुलाने, अ, मुलगा, अ, जरा जास्तच हुशार असेल तर तो काय करतो, अनेकदा तो अनेकदा बहिणींना न सांगता, बहिणींच्या न कळत जाऊन रेव्हेन्यू रेकॉर्डमध्ये माझे वडील मृत्यू पावलेले आहेत त्यांचा मृत्यूचा दाखला देतो आणि ही ह्या जमिनीचा मी वारस आहे असं म्हणून वारस नोंद म्हणून स्वतःची नोंद लावतो. म्युटेश त्याला म्हणतात म्युटेशन एंट्री. तर अशा रीतीने जमिनीच्या रेकॉर्डमध्ये तलाठी किंवा तहसीलदार त्या मुलाच्या नावाने वडिलांच्या मृत्यूनंतर बहिणींच्या न कळत जेव्हा जमीन लावतात तेव्हा त्यांच्यामध्ये वाद सुरू होतो, कारण बहिणींनाही त्याचाच हिस्सा ह-, हवा असतो. आणि मग हा वाद ट्रायल कोर्ट, डिस्ट्रिक्ट कोर्ट आणि त्याच्यानंतर हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्ट अशी कज्जे दलाली मित्रांनो सुरू होतो. तर तस त्याच पद्धतीचा अगदी असाच हा अजित कौर विरुद्ध दर्शन सिंग हा खटला सर्वोच्च न्यायालयामध्ये मित्रांनो गेला आणि सर्वोच्च न्यायालयाने याचा निकाल देताना निर्विवादपणे सांगितलं की म्युटेशन हा ही केवळ एक महसुली नोंद आहे, रेव्हेन्यू रेकॉर्डमधील फिस्कल नोंद आहे आणि म्युटेशनमुळे तुम्ही त्या जमिनीचे मालक होऊ शकत नाही. मालकी हक्क मिळण्यासाठी म्युटेशन एंट्री हा निर्विवाद पुरावा म्हणून ग्राह्य धरला जात नाही, कारण म्युटेशन एंट्री करून तुमच्या रेव्हेन्यू रेकॉर्डला तुमचं जर नाव आलं असेल तर ती एक वेगळी बाब आहे आणि जमीन किंवा संपत्तीचे मालकी हक्काचे जे पेपर असतील तर ती देखील एक वेगळी गोष्ट आहे. याच वेळेला सर्वोच्च न्यायालयाने मित्रांनो असंही सांगितलं की जमिनीवर असणारा ॲग्रिकल्चर किंवा नॉन ॲग्रिकल्चर टॅक्स किंवा इतर कोणताही सरकारी टॅक्स जो त्याच्या जमिनीवर लागू असेल तर तो टॅक्स कोण देणार या संबंधी सरकार दरबारी कोणताही किंतु नको. केवळ या उद्देशाने एका जबाबदार, त्या घरातील एका जबाबदार व्यक्तीचं नाव त्या महसुली नोंदमध्ये म्युटेशन एंट्री करून आम्ही लावतो आणि ती लावल्यानंतर त्या जमिनीवरचा जो टॅक्स असतो तो टॅक्स त्या व्यक्तीकडनं आम्ही रिकवर करतो. म्हणजे काय मित्रांनो, सरकारला त्या जमिनीवरचा जो टॅक्स असतो तो टॅक्स केवळ मिळण्यासाठी सरकारने म्युटेशन एंट्री करून कोणातरी त्या घरातल्या एका व्यक्तीचं नाव लावलेलं असतं आणि तो ती व्यक्ती त्या जमिनीवरील सगळ्या टॅक्सची जी जबाबदारी असते ती स्वतःच्या खांद्यावर घेते आणि सरकार देखील त्या व्यक्तीच्या खाजगी मालमत्तेतनं असा सं-, संपत्तीवर असलेल्या जमिनीवरचा टॅक्स वसूल केला जातो. मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की घरमालक किंवा जमीन मालक असेल तर ते रेव्हेन्यू रेकॉर्डमध्ये आपलं नाव लावतात. आणि नाव लावतात त्याचं कारण असं असतं की आता त्यांनी ती जमीन खरेदी केलेली असते किंवा त्यांना बक्षीसपत्र करून मिळालेली असते, विल करून मिळालेलं असतं, त्याच्यामुळे ते नाव लावतात आणि पुढे टॅक्स भरत लावतात, कारण ती त्यांची जबाबदारी आहे, कायद्याप्रमाणे त्यांना ते करावंच लागतं. त्याच्यामुळे मोस्टली मित्रांनो mutation एंट्रीमध्ये मालकाचंच नाव असतं, परंतु अनेकदा मी वर सांगितल्याप्रमाणे अशा गडबडी देखील होतात. जर तुम्ही जमीन खरेदी केली असेल आणि ती जर तुम्ही तलाठी, तहसीलदार, सर्कल कार्यालयामध्ये अर्ज करून तिथे तुम्ही जर खरेदी खत, बक्षीसपत्र किंवा विल देऊन तुमचं mutation एंट्रीने रेकॉर्डमध्ये नाव लागावं असं जर तुम्ही अर्ज दिला असेल किंवा तो किंबहुना कायद्याप्रमाणे तुम्हाला तो भरावाच लागतो, कारण ती टॅक्स भरणे तुमची जबाबदारी असते. इथपर्यंत मित्रांनो योग्य आहे. परंतु मित्रांनो जर तुमच्याकडे वडिलांचं विल नसेल, बक्षीसपत्र नसेल, खरेदी करार नसेल, हक्कसोड पत्र नसेल इत्यादीपैकी काहीही नसेल तर मात्र मित्रांनो तुम्हाला तुमचा मालकी हक्क केवळ mutation एंट्री लावून सिद्ध करता येत नाही, कारण त्याच्यासाठी तुम्हाला हिंदू वारसा हक्क कायद्याप्रमाणे वारस नोंद करावी लागते आणि ही वारस नोंद कर करताना हिंदू वारसा हक्क कायद्याचे काही नियम लागतात. आणि सुप्रीम कोर्टाने अजित सिंग विरुद्ध अजित कौर विरुद्ध दर्शन सिंग या केसमध्ये नेमकं हेच सांगितलेलं आहे की वडिलांनी किंवा व्यक्तीने जर विल बक्षीसपत्र केलेलं नसेल आणि त्यांचा कोणताही त्यांना एकापेक्षा जास्त वारस असतील, उदाहरणार्थ एक मुलगा आणि दोन मुली मगाशी मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे, तर अशा वेळेला केवळ तो मुलगा mutation एंट्री बहिणींच्या नकळत करून मालक होऊ शकत नाही. तर अशा वेळेला हिंदू वारसा हक्क कायदा त्या मुलाला कायद्यानुसार त्या वडिलांच्या संपत्तीमध्ये त्या मुलाची आई, वडिला म्हणजे वडिलांची पत्नी, मुलाची आई आणि दोन बहिणी आणि मुलगा असे चार समान हिस्से होऊ शकतात आणि या हिस्स्यां हे हिस्से हिंदू वारसा हक्क कायद्यानुसारच वाटले जावेत. तात्पर्य काय मित्रांनो, तर कुठल्याही परिस्थितीत हिंदू वारसा हक्क कायद्यानुसारच संपत्तीचं वाटप होतं, mutation करून मालक होत नाही मित्रांनो. मित्रांनो हेच नेमकं ह्या खटल्यामध्ये सांगितलेलं आहे. तुमच्यासाठी ही टाईल मी मुद्दाम दाखवतोय की mutation entry does not confer any right, title or interest in favour of a person and the objective is only to fiscal purpose of the Supreme Court. तर मित्रांनो अशा रीतीने हा व्हिडिओमध्ये तुमचा हे महत्त्वाचं तत्व लक्षात आलं असेल आणि हा केस लॉही लक्षात आला असेल. तुम्हाला मित्रांनो हा व्हिडिओ आवडला असेल तर जरूर सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा आणि काही कॉमेंट असेल तर त्याही लिहा. तुमच्या प्रश्नांची देखील मी उत्तर देत उत्तर देईल. पुन्हा एकदा भेटूया अशाच एखाद्या बरोबर. धन्यवाद मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत.